सर्वांना जय लहुजी, जय अण्णा, जय भीम, जय शिवराय. आपल्या माहूर तालुक्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आयोजित करण्यात आली होती 1 तारखेला. विशेष म्हणजे त्या जयंतीनिमित्त माहूरमध्ये रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. त्या रक्तदान शिबिरामध्ये टोटल 51 लोकांनी रक्तदान दान केलेलं आहे आणि दानात दान सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान म्हणून असतो की जे की लोकांचा जीव वाचवू शकते. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ह्या सर्व 51 दात्यांना मी मानाचा मुजरा करतो. त्यांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनाबद्दल आपल्या शब्दातून मांडण्याचा विशेष त्यांना आपल्याला तिथे एक संधी मिळाली की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आज रोजी या दुःखित, दलित, कष्टकरी या लोकांचे विचार त्यांनी आपल्या साहित्यातून मांडले, हे त्या विद्यार्थ्यांनी आपल्या शब्दात सांगितले. या कार्यक्रमासाठी सर्व समाज, माहूर तालुक्यातील सर्व समाज उपस्थित राहिला. खरंच त्यांच्यासुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो. आमच्या सर्व मातंग समाजाचे सर्व सदस्य, सर्व समितीचे सदस्य उपस्थित होते. त्यांनी खूप मेहनत घेतली. अण्णाभाऊ साठे हे कळावं लोकांना की त्यांचे साहित्य हे सर्वसाधारण लोकांसाठी त्यांनी समाजाला अर्पण केले. आज रोजी त्यांची जी फकीरा ही कादंबरी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अर्पित केली. त्या साहित्यामधून एक विचार प्रवर्तन व्हावं म्हणून त्यांनी एक साहित्य आपल्या समाजाला मांडले. आणि विशेष म्हणजे आपल्या माहूरमध्ये जवळपास 10 ते 11 वर्षापासून आम्ही जयंती साजरी करतो आणि असंच दरवर्षी आम्ही जयंती साजरी करणार आहोत. प्रत्येक जयंतीला विशेष आपण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. येणाऱ्या पुढच्या वर्षी कमीत कमी 200 वृक्ष लागवड आम्ही करणार आहे आणि पूर्ण माहूरमधले स्वच्छता अभियान आम्ही राबवणार आहे. तर या जयंतीनिमित्त विशेष विशेष असे कार्यक्रम राबवण्यात येतील आणि लोकांना आम्ही दाखवणार आहे की अण्णाभाऊ साठे यांचे विचार किती मोठे होते. आणि अण्णाभाऊ साठे हे विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारे व्यक्तिमत्व आणि बाबासाहेब हे बुद्धाच्या तत्वावर चालणारे व्यक्तिमत्व. आज हे विचार जर आपण घेऊन चाललो तर प्रत्येक घटकाचा, प्रत्येक समाजाचा हा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. हेच या जयंतीनिमित्त मी सर्वांना सांगू इच्छितो आणि सर्वांना पुन्हा मी जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. जय भीम, जय लहुजी, जय अण्णा, जय शिवराय. आमच्या समाजासाठी माहूर तालुक्यामध्ये अस्तित्व जर पाहिजे असेल तर आपल्या डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचं इथं आयोजन असलं पाहिजे, स्मारक इथं अस्तित्व असलं पाहिजे. विशेष म्हणजे आपल्या माहूर तालुक्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळासुद्धा नाही आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची चौकसुद्धा नाही. तर मी एक विनंती करतो प्रशासनाला, जसे की माहूरमध्ये मुख्याधिकारी साहेब असो किंवा नगराध्यक्ष असो, माहूर तालुक्याचे आमदार साहेब असो किंवा माहूरमधले खासदार साहेब असो, ह्या सर्वांना माझी एक विनंती आहे समाज बांधवातर्फे की माहूरमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी जागा विशेष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा चौक यांनी आम्हाला इथं उपलब्ध करून द्यावं, ही अशी मी आमच्या सर्व समाज बांधवातर्फे त्यांना मी विनंती करतो. कारण आम्हाला अस्तित्व जर दाखवायचं असेल अण्णाभाऊ साठेचं, कुठेतरी आम्हाला तिथं बसता यावं, यासाठी स्मारक आम्हाला आवश्यक आहे. तर सर्वांना पुन्हा मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला एवढं सहकार्य करून आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावं. धन्यवाद.